अंबरनाथ शहरात निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच आचारसंहितेचे उल्लंघन झाल्याचा गंभीर आरोप समोर आलाय. सर्वच पक्षाचे इच्छुक उमेदवार प्रभाव वाढवण्यासाठी सक्रिय झाले असताना काही ठिकाणी थेट विकास कामे सुरू करून नियम धाब्यावर बसवल्याचे चित्र दिसत आहे. अंबरनाथ पश्चिम प्रभाग क्रमांक चार बुवापाडा परिसरात रोहित किराणा स्टोअर समोरच्या सुस्थितीत रस्त्याचे जाणून बुजून खोदकाम करून पुन्हा सीसी रोड बांधण्याचे काम शिवसेनेचे शिंदे गटातील माजी नगरसेवक शशांक गायकवाड यांनी सुरू केल्याचा आरोप काँग्रेसचे स्थानिक इच्छुक उमेदवार रवींद्र सिंह यांनी केला आहे. आचारसंहिता लागू असताना कोणत्याही प्रकारची नवी कामे न करण्याचे स्पष्ट नियम असतानाही हे बांधकाम अतिशय गुपचूप पद्धतीने हाती घेण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. या संदर्भात नगरपालिकेलाही त्यांनी लेखी तक्रार दाखल केली आहे. या रस्त्यासाठी स्थानिकांनी वर्गणी जमा केली असल्याचा दावा करून नगरपालिकेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोपही काँग्रेसकडून करण्यात आलाय. मात्र प्रत्यक्षात नगरपालिकेकडून कोणतीही वर्क ऑर्डर जारी नाही. तसेच हे काम थेट माजी नगरसेवक शशांक गायकवाड यांच्या स्वखर्चाने करण्यात येत असल्याचे तक्रारीत नमूद झाले आहे. गेल्या दहा वर्षापासून कोणताही नगरसेवक या परिसरात आलेला नसताना निवडणुका जवळ आल्यावर अचानक रस्ता बांधकाम सुरू करून मतदारांना प्रभावित करण्याचा उघड प्रयत्न केला जात असल्याचा आरोप रवींद्र सिंह यांनी केला आहे. यामध्ये थेट मतपरिवर्तनाचा उद्देश असल्याचेही त्यांनी म्हटलंय.
अंबरनाथ नगर परिषद का इलेक्शन का चुनाव का जो बिंगुल चार तारीख को चार ग्यारह दो हज़ार पच्चीस को इसका <clears throat> आचार संहिता लगा। आचार संहिता लगने के बाद आज कंटिन्यू ये लोग कुछ भी किसी को आमिष दिखा रहे हैं। आपके सामने जीता जागता ये प्रमाण है कि इन लोगों ने रोड बनाने का जो काम चालू किया है, पिछले दस वर्षों से यहाँ पे नगर सेवक उसने एक बार भी यहाँ झांकने नहीं आया और आज जो रोड बना के लोगों को लालच दे के अपने पक्ष में मतदान करने के लिए प्रेरित कर रहा है। तो इसके ऊपर मेरा एक अंबरनाथ नगर परिषद के जो अधिकारी हैं, जो अपने आचार संहिता के, उनसे मेरा रिक्वेस्ट है, उनसे मेरा निवेदन है कि इनके ऊपर आचार संहिता का उल्लंघन करने का जो कानून गुना नोंद होना चाहिए। ये काम जिसने किया, अंबरनाथ के जो निवडणूक अधिकारी हैं उनसे मेरी चर्चा हुई, उन्होंने यहाँ पे अपनी एक टीम भेजी, उन्होंने लिख के लेके गए हैं किसने ये काम किया और उनका बोलना है कि यहाँ पे चंदा निकाल काम किया जा रहा है, जो कि यहाँ पे आप सर्वे कर सकते हैं किससे कोई चंदा निकाला नहीं गया है, पर्सनल एक व्यक्ति की जेब के पैसे से ये काम हो रहा है।
आता या प्रकरणी निवडणूक निर्णय अधिकारी विजयानंद शर्मा यांच्याकडे लेखी तक्रार दाखल करण्यात आली असून आचारसंहितेच्या काळात सुरू असलेल्या या कामावर तातडीने कारवाई करण्याची मागणी काँग्रेसकडून करण्यात आली आहे. शहरात आचारसंहिता कठोरपणे लागू असताना शिवसेनेकडून स्वखर्चाने सीसी रस्ता बांधून थेट मतदानावर परिणाम करण्याचा प्रयत्न केला जात असल्याचे आरोप गंभीर मानले जात आहे. या सर्व घडामोडीनंतर आता निवडणूक निर्णय अधिकारी यावर काय कारवाई करतात याकडे संपूर्ण अंबरनाथचे लक्ष लागले आहे. Bureau report, Nyay Darbar, Ambernath.